गुड मॉर्निंग मित्रांनो. आज सकाळी आपल्याला कोकिळेचा आवाज ऐकवतो आणि एक नाही, दोन दोन तीन तीन कोकिळा इथं आहेत. तर कोकिळा म्हणजे मधुर आवाज आणि सुमधुर आवाज का नाही ऐकायचा? तर मी सकाळी गुड मॉर्निंग म्हणून किंवा शुभ प्रभात म्हणून अनेक मेसेज पाठवले असतील. हा मेसेज काही वेगळा नाही आहे, पण बघा, या वडाच्या झाडावर त्या बघा दोन दोन कोकिळा आहेत, नर मादा असतील. बघा, तिकडे पण अनेक फळे आलेले आहेत, लाखो फळे आहेत, हजारो नाही लाखो फळे त्या वडाच्या झाडावर लागलेली. आणि ते खाण्यासाठी म्हणा किंवा बघा वटवृक्ष असतं हे. वाह, क्या बात आहे. म्हणजे एकंदरीत व्हिडिओ खूप सुंदर होत आहे असं मला वाटतं. बघा, हे वटवृक्ष हे केवढं विशाल काय आहे. जवळ जाऊन आपल्याला दिसेल की त्याच्या मुळ्या आहे की ते रोवलेल्या आहेत पारंब्या. बघा, खूप खूप सुंदर. तर बघा, जवळून बघा, हे मूळ जे आहे ना एवढं पक्क असतं हे जमिनीत की आपल्याला ते शिकवतं की बाबा हो, जगा, मस्त जगा. मी जसं हजारो वर्षापासून इथं उभा आहे, मला कोणी हलवू शकत नाही. <laughs> झाड तोडताना सुद्धा प्रशासनाला किंवा सरकारला सुद्धा विचार करावा लागतो. कंप्लेंट केली तर झाड ते तोडू शकत नाही किंवा बेकायदेशीर असतं ते. तर मला खूप हा व्हिडिओ काढताना आनंद वाटतोय. बघा, वा. तर चला, आज एवढंच. फळ दाखवतो तुम्हाला. हे जे फळं आहेत ना, ही वटवृक्षाची, आणि हे किती फळं असतील बरं. अनेक पक्षी खातात या फळाला. हे बघा, जवळून दाखवतो तुम्हाला. बघा, ओके. ओके, चला बाय. नमस्कार, शुभ प्रभात, जय हिंद. चला तर बाय करूया कोकिळांना. आज मस्त त्यांनी आपल्याला, हे बघा, परवळ बघा. साफसफाईवाले बाबा पण आले सकाळी सकाळी. हे बघा. चल ग बाई, दिस ना जरा मला, दिस आम्हाला कोकिळाबाई. ओके, दिसते का? ओके, लगेच लपतात त्या पानाआड. चला बाय.